लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सपाटून मार खाल्ल्यानंतरही भाजपनं खचून न जाता 4 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभेवर लक्ष केंद्रित केलंय. त्या दृष्टीनं संघटनात्मक पातळीवर फेरबदलाची तयारी सुरू झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं विश्वासू केंद्रीय मंत्री तथा राजस्थानातील ओबीसी नेते भूपेंद्र यादव यांच्याकडं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची प्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. तर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांना सहप्रभारी करण्यात आलंय. या दोघांनी गेल्या वर्षी मध्य प्रदेशात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावून भाजपच्या विजयात मोलाचा वाटा उचलला होता. विशेष म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळीही भूपेंद्र यादव यांच्याकडंच महाराष्ट्राच्या प्रभारपदाची जबाबदारी होती. त्यामुळंच महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीची आणि मतदारसंघाची त्यांना चांगलीच माहिती आहे. त्यावेळी भाजपला 105 विधानसभा मतदारसंघात विजय मिळाला होता. छत्रपती संभाजीनगर आणि बुलडाणा या दोन लोकसभा मतदारसंघांची जबाबदारीही यादव यांच्याकडे होती. राज्यात युतीला प्रतिकूल वातावरण असतानाही या दोन्ही जागा मात्र निवडून आणण्यात युतीला यश आलं. खरं तर बुलडाणा आणि संभाजीनगरात सुरुवातीला भाजपला उमेदवार द्यायचे होते, पण शिंदे सेनेनं तसं होऊ दिलं नाही. मात्र यादव यांच्या तयारीचा शिंदे सेनेला फायदा झाला आणि ते या दोन्ही जागांवर विजयी होऊ शकले. राज्यात सत्तापालट होऊनही 2 वर्ष झाली तरी राज्य मंत्रिमंडळात अजून 13 मंत्रिपदं रिक्तच आहेत. त्यामुळं आता किमान 4 महिन्यांसाठी तरी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची शिंदे सरकारची तयारी आहे. वर्षभरापूर्वी अजित पवार गटानं महायुती सरकारमध्ये प्रवेश करून एकाच वेळी 9 मंत्रिपदं पटकावली. शिंदे सेनेचे आणि भाजपचे नेते मात्र मंत्रिमंडळ विस्ताराची वाट पाहत राहिले. आता लोकसभेतील अपयश धुवून काढण्यासाठी आणि लोकसभेला जास्त तयारी करण्यासाठी पावसाळी अधिवेशनानंतर मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो. यात लोकसभेत चांगली कामगिरी करणाऱ्यांना संधी तर पराभवास सामोरं जावं लागणाऱ्यांना मतदारसंघातील मंत्र्यांना घरी पाठवलं जाऊ शकतं. शिंदे सेनेचे संजय शिरसाट, भरत गोगावले यांना संधी मिळू शकते. भाजपकडून नितेश राणे, आशिष शेलार, संजय कुटे, प्रशांत बंब आदींची नावं चर्चेत आहेत. संघटनात्मक पातळीवरही भाजप मोठे फेरबदल करणार आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाचा भाजपला फारसा फायदा झालेला नाही. लोकसभा निवडणुकीत ते प्रदेशाध्यक्ष म्हणून विशेष कामगिरी करू शकलेले नाही. त्यामुळं बावनकुळे यांच्या जागी एखादा मराठा नेत्याची वर्णी लागू शकते. मराठा आरक्षण आंदोलनामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावर मराठा समाजाचा मोठा रोष आहे. त्याचा विधानसभेत फटका बसू नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या जागीही दुसरा चेहरा समोर आणावा असा एक मतप्रवाह केंद्रीय भाजप कार्यकारिणीत आहे. तर फडणवीसांच्या तोलामोलाचा दुसरा नेता कोण या प्रश्नाचं उत्तर अजून भाजपला सापडलेलं नाही. त्यामुळंच फडणवीसांनी राजीनाम्याची इच्छा दर्शवूनही अद्याप त्यावर निर्णय झालेला नाही. पण फडणवीस यांना काही काळासाठी केंद्रात पाठवून मराठा समाजाचा रोष शांत करायचं आणि नंतर निवडणुका झाल्यावर पुन्हा त्यांना राज्यात आणून नेतृत्व सोपवायचं, या पर्यायावरही भाजपमधून विचारमंथन सुरू होतंय. फडणवीसांना राज्यातून हलवू नये यासाठी संघ परिवारही आग्रही आहे. त्यांचा शब्द भाजपला मोडता येणार नाही. त्यामुळं मग फडणवीसांचं करायचं काय असा पेच आता भाजप नेतृत्वासमोर तयार झालाय.